नमस्कार मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसांनी आलेलो आहोत आपल्या गर्दुण्यावरती आणि बघूया आज आपला पहिला दिवस आहे, तर आपल्याला गर्दुण्यात किती मच्छी भेटेल ते. आज आपण एकटाच आलो आहे आणि आपला पाग घेऊन आलो. आपला पागेर आपण बऱ्याच दिवसांनी काढला आहे. हा फाटलेलाच आहे, तरी पण रापून काढायची आहे मच्छी, त्यामुळे तेवढा काय टेन्शन नाही येणार. तर चलो, तर सगळं जरा सोडून घेतो, गुंतलेलाच आहे. हा पण पूर्णपणे पाऱ्याचा असला तरी हे ब्लॅक स्पॉट दिसत आहेत ते सगळे पार आहेत. एवढ्या पाराचा आपण पागेर बनवलेला आहे आणि ह्याच्यापेक्षा चांगली क्वालिटी आपल्या शॉपमध्ये विकायला आलेली आहे. चला पहिला शेव टाकू, काय भेटतं बघूया. ओ हरियाली वाला पाणी है. या माँ सरस्वती मिल जाए कुछ. आपल्याला पहिला खऱ्या भेटलेला आहे, तो आपण घेऊया. त्यानंतर हो बरेच खरे आलेत, पण आपण एकच घ्यायचा आहे आणि आपल्याला पाहिजे कटलं. पत्थर का निशान कहा गया क्या रे, सब पत्थर निकाल दिया. अब भी मजा आएगा ना बिडू. तर मित्रांनो पायाला एक पीस लागलेला आहे.
भेटला आपल्याला पहिला पहिला कटला भेटलेला आहे. हा बघा पहिला पीस मित्रांनो, परफेक्ट स्पॉटला टाकलेला आहे आपण आणि आपली बोनी झालेली आहे. हा पहा, साईज छोटी आहे पण ओके मध्ये काम झालेलं आहे. हा पहा, दिसते काय? हा पहा, दिसते कटला. तर चला, यात अजून कोण आहे काय बघू आणि आपला विषय संपून टाकू. सगळी दलदल आहे, त्यामुळे पायानेच रापायला लागते. बहुतेक एकच आहे. मित्रांनो, आपल्या ह्याच्यात कोशा आलाय डायरेक्ट. जबरदस्त शिकार झाली आपली. हा बघा मित्रांनो, मस्त साईजचा एक कोशा आलाय. कोशा म्हणजे शेवंडा, त्याचे आंगडे थोडे. जबरदस्त काम झालेलं आहे मित्रांनो. अचानक प्लॅनिंग केला पण काम 25 झाला आहे. हा बघा, मस्त साईज एक कोशा. हा पहा कोशा. हे जे आपण आंगडे तोडले ते आंगडे तुम्हाला दाखवतो, चावत बसेल फुकटच. हे बघा किती मोठे त्याचे आंगडे. हे बघा, हे पण आपण घेणार आहोत, पण यांच्यामध्ये पण मांस असतो.
इथं पण आपण खेचूच या. चलो आता तुम्हाला इकडं सगळं पागून घेतो. पागता पागता कुठे मासा भेटतोय तर बघतो, दाखवतो तुम्हाला. कुठला मित्रांनो, एक वरस आली, वरस. ही बघा, एक वरस आली. पाणी जास्त आहे त्यामुळे अंदाज येत नाही, मासा कुठे पण भेटतोय. मित्रांनो बराच पागलो, तुला जे दोन मासे भेटले तेवढेच. त्याच्यानंतर एक दोन मिस झाले, बरोबर पागेर नाही पडला त्यांच्या, दाखवून धावतोय. तर त्याच्यामुळे आपल्याला अजून काय मोठा मासा भेटलेला नाही. पाणी पण बघा किती भरपूरच आहे. हे बघा, एक कटला, एक कोशा आणि एक वरस. मेहनत सुरुवात झालती पण मासे मिस झाला ना का मासा काय भेटत नाही. एक दोन तीन शेव घेऊन बघतो, जर काय भेटला तर भेटला, तर तो तुम्हाला दाखवतो, नाहीतर डायरेक्ट बाहेर गेल्यावरती आपल्याला किती प्रॉपर भेटले ते तुम्हाला दाखवतो. फायनली मित्रांनो, आपला शेवटचा पाक साफ करून झाला आहे आणि ह्यात आपल्याला खरे खावल्याचे मासे, म्हणजे खरे छोटे सगळे भेटलेले आहेत. आणि तुम्हाला इथंच दाखवतो तर आपल्याला भेटलेले मासे. बराच पाकलो, त्यात काय भेटला नाही. हे दोन खरेच आणि हा एक कटला, ओ जिवंत आहे अजून. आणि हा एक कोशा आणि हे मासे. अशा तऱ्हेने आपला कॉर्ड्यास झालेला आहे. हे बघा, ही अशी आपली पाग मासेमारीचा पहिला दिवस, त्यामुळे आपण निराश नाही झालो आहे. आपल्याला जेवणाचे मासे तरी भेटलेले आहेत. तर चला, असेच व्हिडिओ आपले उन्हाळी मासेमारीचे ह्या पूर्ण डबक्यातले बरेचसे येतील, कारण की आम्ही आता एक दोन दोन तीन तीन दिवसांनी ह्यात पागायला येऊ. आज एकटा झालो आहे, बघूया आता पुढे आपल्यासोबत कोण येते तो.